नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण इतका महत्त्वाचा व्हिडिओ बनवणार आहोत की त्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज संबंधित जे काही प्रश्न असतील ते प्रश्न येणार काय येतात आणि त्या प्रश्नावरचं काय सोल्युशन आहे ते मी तुम्हाला इथं सांगणार आहे. तर मी इथं सर्व प्रश्न लिहून घेतलेले आहेत जे आपल्याला ब्लाऊजच्या बाबतीत येतात, म्हणजे ब्लाऊज कटिंगमध्ये, ब्लाऊज स्टिचिंगमध्ये आणि ब्लाऊज तयार झाल्यानंतर जे काही प्रॉब्लेम आपल्या ब्लाऊजमध्ये येतात ते प्रॉब्लेम मी इथं लिहून घेतले आहेत आणि त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन कसं आहे, म्हणजे ते प्रॉब्लेम कसे सोडवायचे तेही मी तुम्हाला इथं व्यवस्थित असं सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या ज्या ब्लाऊजमध्ये जे काही अडचणी येतात त्या अडचणी काय येतात आणि अडचणी येऊ नये त्यासाठी काय करायचं ते मी तुम्हाला इथं शंभर टक्के प्रॉब्लेम सोल्युशन सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला शंभर टक्के माहिती ब्लाऊजच्या संबंधीची मिळेल. तर सुरुवातीला बघा, आता आपण बघा मी काय प्रश्न काढून घेतलेले आहेत ते तुम्ही अगोदर नीट लक्ष देऊन ऐका आणि एका वहीमध्ये तुम्ही लिहून घ्या आणि ते सोडवायचे कसे त्यावरची उत्तरं मी तुम्हाला देणार आहे. तर हे प्रश्न काढलेले आहेत बघा. पहिला प्रश्न काय आहे, ब्लाऊज संबंधित प्रॉब्लेम स्वतः कसे सोडवायचे, म्हणजे आपल्या जर ब्लाऊजला प्रॉब्लेम आला तर स्वतःच्या स्वतः तयार प्रॉब्लेम कसा सोडवायचा ते बघणार आहोत. त्यानंतर ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम काय आहे हे कसे समजून घ्यायचे, तर ब्लाऊज तयार झाल्यानंतर बिघडला असतो ब्लाऊज, पण तो ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम काय आहे हे समजून कसं घ्यायचं, म्हणजे कुठं बिघडला आहे ब्लाऊज घातल्यानंतर आपल्याला कुठंतरी काहीतरी प्रॉब्लेम येतो, पण तो प्रॉब्लेम काय आहे हे कसं समजून घ्यायचं तेही सांगणार आहे. त्यानंतर ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम काय येतो हे जाणून घ्यायचं, आपण कुठं चुकतो त्यामुळं आपला ब्लाऊज पूर्णपणे चुकतो हेही जाणून घेणार आहोत. तर आता ब्लाऊजचे प्रॉब्लेम आहेत आपले, ब्लाऊजचे प्रॉब्लेम काय आहेत ते बघूयात. ब्लाऊजचे प्रॉब्लेम काय आहेत, सर्वाचा मेन प्रॉब्लेम असतो तो शोल्डर उतरणे. भाऊ म्हणजे बहुतांश ताईंचं काय असतं, भरपूर जास्तीत जास्त ताईंचा प्रश्न असतो की ताई शोल्डर उतरतं. परत बऱ्याच जणींना काखेमध्ये घट्ट होतं ब्लाऊज, त्यानंतर बऱ्याच जणींना काखेमध्ये ब्लाऊज घट्ट होतो, तर क बऱ्याच जणीचा कमरेमध्ये ब्लाऊज सैल होतो, छातीमध्ये टाईट असतो, म्हणजे वरती छातीमध्ये ब्लाऊज बरोबर बसतो पण कमरेमध्ये सैल होतो, तो का होतो. त्यानंतर बघा मुंड्यामध्ये फुगा येतो, तो का येतो, छातीमध्ये घट्ट होतो. आता बऱ्याच जणींना काय आहे, कमरेमध्ये सैल आहे तर बऱ्याच जणींना छातीमध्ये घट्ट आहे. त्यानंतर समोरचा गळा लूज होतो, बऱ्याच वेळेस काय होतं समोरचा गळा लूज होतो. असेच काही प्रश्न, असे बरेच काही प्रश्न आहेत हे मी तुम्हाला इथं समजावून सांगणार आहे. त्यासाठी एक एक प्रश्नाचं उत्तर आपण कसं बघायचं ते ब बघूयात. आता सो ब्लाऊज संबंधित प्रॉब्लेम स्वतः कसे सोडवायचे, तर सुरुवातीला ब्लाऊजच्या संबंधीचे स्वतः प्रश्न सोडवण्यासाठी ब्लाऊजचं माप घेताना तुम्ही नेहमी ब्लाऊजची उंची ही सर्वात महत्त्वाची आहे. उंची नेहमी पाठीमागच्या भागानं घ्या. ब्लाऊज ज्यावेळेस आपण ब्लाऊजची उंची घेतो त्यावेळेस ब्लाऊजची उंची आपल्याला पाठीमागच्या भागानं घ्यायची आहे आणि ब्लाऊजचा छातीचा चौथा भाग जो आहे तो आपल्याला बघा असं हुक लावून घ्यायचं आहे. उंची नेहमी आपल्याला पाठीमागच्या भागानं घ्यायची आहे. एक एक प्रॉब्लेम मी तुम्हाला इथं सोल्युशन सांगणार आहे, एक प्रॉब्लेम सांगणार त्यावरचं सोल्युशन सांगणार आहे शंभर टक्के. ब्लाऊजची उंची नेहमी आपल्याला बघा पाठीमागच्या भागानं घ्यायची आहे. नेहमी ब्लाऊजची उंची कशी घ्यायची, पाठीमागच्या भागानं घ्यायची, कारण समोर कटोरी वाढवलेली असते आणि ती कटोरी खेचली जाते, त्यामुळं आपण ब्लाऊजची उंची नेहमी पाठीमागच्या भागानं घ्यायची आहे. जेवढं येईल त्यामध्ये एकच इंच मिक्स करायचं आहे. ब्लाऊजच्या उंचीमध्ये दोन इंच दीड इंच मिक्स करायचं नाही. ब्लाऊज कुठलाही असू द्या, कितीही साईजचा असू द्या, ब्लाऊजच्या उंचीमध्ये नेहमी तुम्हाला एकच इंच मिक्स करायचं आहे. हा एक महत्त्वाचा प्र प्रश्न आहे. त्यानंतर दुसरं जे सोल्युशन आहे आपलं ते ते म्हणजे ब्लाऊजचा आपण छातीचा चौथा भाग कसा काढायचा. कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू द्या, इथून जे हुक लावलेला आहे आपण ह्या हुकापासून काखेपर्यंत असं ब्लाऊज थोडासा ओढून घ्यायचा आहे आणि हे मेजरमेंट घ्यायचं आहे. जेवढं येईल त्यामध्ये मार्जिन तुम्हाला दोन इंच किंवा दीड इंच मिक्स करायचं असेल. तुम्ही मार्जिन दीड इंच घेत असाल तर दीड इंच घ्या, मार्जिन दोन इंच घेत असाल तर दोन इंच घ्या. अशा पद्धतीनं छातीचा चौथा भाग काढायचा आहे. ब्लाऊज बघा आता नाही ओढला तर आठ येत आहे, ब्लाऊज जर ओढला तर सव्वा आठ इंच येत आहे. सव्वा आठ म्हणजे साडेआठला फक्त एकच लाईन कमी येते, त्यामुळं ब्लाऊज ओढून घ्यायचं आहे आणि मगच तुम्हाला इथं माप टाकायचं आहे. त्यामुळेही ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम येतो. ठीक आहे, दोन झाले आपले. आता तिसरा प्रॉब्लेम बघ बघूयात. आता बघा ब्रॉ ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम काय आहे हे कसं समजून घ्यायचं. तर सुरुवातीला बघा उंची जर कमी पडलेली असेल, पाठीमागून ब्लाऊज उचलत आहे, छातीमध्ये वरती जात आहे, तर समजून घ्यायचं की आपल्या ब्लाऊजची उंची चुकलेली आहे. जर छातीमध्ये ब्लाऊज घट होत आहे तर समजून घ्यायचं की आपल्याला छातीचा भाग चौथा व्यवस्थित काढता आलेला नाही किंवा फिटिंगची शिलाई आपली जी आहे ती सरळ आलेली नाही, हे ओळखायचं. आता तिसरं आहे ब्लाउ ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम काय येतो हे जाणून घेणे. तर ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम काय येतात, तर ब्लाऊजची मापे परफेक्ट न घेतल्यामुळे ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम येतात, बरोबर. ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम काय येतात, तर ब्लाऊजची मापे परफेक्ट न घेतल्यामुळे ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम येतात. मी आता हे व्यवस्थित कॅमेरा सेट करून तुम्हाला सांगते. ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम काय येतात हे जाणून घेऊयात. तर मापं जर व्यवस्थित नसतील आपली, आता इथं बघा मी आकृती काढलेली आहे, तर बघा प्रत्येक साईजला गळा रुंदी दिलेली असते. तर तुमची गळा रुंदी जास्त झाली तर ब्लाऊजचं शोल्डर उतरतं. आता एक एक कारण आणि त्यावरील उपाय मी तुम्हाला इथं सांगणार आहे.
शोल्डर उतरणे, तर ब्लाऊजचा गळा रुंदी जास्त घेतली तुम्ही, गळा रुंदी जर जास्त घेतली तर शोल्डर उतरतं. तर हा चार्ट आहे, ह्या चार्टमध्ये मी तुम्हाला प्रत्येक साईजला गळा रुंदी, शोल्डर, मुंडा किती घ्यायचं हे व्यवस्थित सांगितलेलं आहे. तर ह्या व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला ब्लाऊज संबंधित जे काही प्रॉब्लेम आहेत, गळा रुंदी, शोल्डर, मुंडा किती घ्यायचं ते लक्षात येईल. आता शोल्डर उतरण्याचा एक प्रॉब्लेम मी तुम्हाला सांगितलेला आहे, गळा रुंदी. तर अठ्ठावीस साईजचा ब्लाऊज असेल तर दोनच इंच गळा रुंदी घ्या, तीस साईजचा ब्लाऊज आहे तर सव्वा दोन इंच घ्या, चौतीस साईजचा ब्लाऊज आहे तर अडीच इंच गळा रुंदी घ्या, चाळीस साईजचा ब्लाऊज असेल तर तीन इंच गळा रुंदी घ्या. तुम्ही चौतीस साईजचा ब्लाऊज आहे, गळा रुंदी जर तीन इंच घेतली तर तुमचं शोल्डर पूर्णपणे उतरतं. आणि ठीक आहे, तुम्ही गळा रुंदी बरोबर घेतलेली आहे साईजनुसार चार्टमध्ये दाखवल्याप्रमाणे, परंतु तुमचा गळा जर डीप असेल खाली तरीही तुमचं शोल्डर उतरतं, कारण गळा खाली पसरला जातो, त्यामुळेही तुमचं शोल्डर उतरतो. ज्यावेळेस डीप गळे असतील त्यावेळेस तुम्हाला शोल्डर कमी करून घ्यायचं आहे. तेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तेही तुम्ही बघू शकता. आता हे झालेलं आहे आपलं शोल्डर उतरण्यामागचं कारण. तर तुम्हाला डीप गळा हवा असेल तर तुम्हाला शोल्डर कमी करून घ्यायचं आहे, अर्धा इंच जे शोल्डर आहे आपलं त्यातून अर्धा इंच कमी करून घ्यायचं आहे. तर शोल्डर उतरणे म्हणजे गळा रुंदी जास्त होणे, त्यामुळं आपलं शोल्डर उतरतं. आता शोल्डर उतरण्यामागचं कारण झालेलं आहे काखेत ब्लाऊज घट्ट होतो. तर काखेमध्ये ब्लाऊज घट्ट का होतो, तर त्याचा प्रॉब्लेम आहे म्हणजे तुम्ही आता मी दाखवल्याप्रमाणे छातीचा चौथा भाग आपण घेतो ना, तर अगोदर ब्लाऊज सरळ धरला टेप त्यावेळेस आठ आलेलं आणि ब्लाऊज ओढला त्यावेळेस साडेआठला एकच लाईन कमी आलेली, म्हणजे अर्धा इंचाचा तिथं फरक पडला. तुम्ही जर ब्लाऊज न ओढता छातीचा चौथा भाग काढला आणि ब्लाऊजचं मार्किंग केलं तरी मग तुमचा ब्लाऊज इथं छातीमध्ये कमी पडणार ना अर्धा इंच, त्यामुळे छातीमध्ये ब्लाऊज घट्ट होणार. त्याचबरोबर कटोरी वाढवताना तुम्ही दोन्ही साईडला अंतर किती वाढवतं ह्यावरही डिपेंड आहे. तर कटोरीचा चार्ट आहे, कटोरी कशी वाढवायची त्या व्हिडिओचाही चार्ट आहे, म्हणजे प्रत्येक साईजला कटोरी कशी वाढवायची त्या व्हिडिओचा चार्ट आहे, तो व्हिडिओही तुम्ही बघू शकता. त्याची लिंक मीही तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, त्यामुळेही तुमचा ब्लाऊज छातीमध्ये घट्ट होऊ शकतो. छातीचा चौथा भाग व्यवस्थित घ्यायचा, प्लस मार्जिन आहे ते दीड इंच किंवा दोन इंच घ्यायचं आहे. तुम्ही दोन इंच घेत असाल तर दोन इंच घ्या, मी दीड इंच मार्जिन घेते त्यामुळं दीड इंच घ्या, कुठलंही घेतलं तरी चालतं. हे झालेलं आहे आपलं दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर, काखेत घट्ट होणे. आता तिसरा प्रश्न आहे आपला कमरेत सैल होणे. तर बरोबर आता काय होतं, एखाद्याचा छाती जास्त असते आणि कंबर कमी असते, बरोबर. मग आपण सरळ शिलाई केली सरळ आता दाखवल्याप्रमाणे सरळ शिलाई केली. आता ही सरळ शिलाईची मार्जिन आहे आपली. मग काखे ज्यांची छाती जास्त आहे मग आता इकडं शिलाई येणार जरा, आणि कमरेमध्ये कमी आहे तर मग अशी क्रॉस शिलाई आली पाहिजे आपली, बरोबर. तर त्यामुळेही काखे म कमरेमध्ये ब्लाऊज सैल होतो. छातीमध्ये बरोबर बसतं ब्लाऊज, पण काखेमध्ये इथं कमरेमध्ये ही कमरबा आहे आपली, कमरेमध्ये ढिला होतो. त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, इथं अर्धा इंच घ्यायचं आणि हे असं क्रॉसमध्ये शिलाई करून घ्यायचे आहे. छातीच्या भागाला सरळ घ्यायचं, इथं अर्धा इंच असं जास्त घ्यायचं आणि असं वरती क्रॉसमध्ये शिलाई या शिलाईला जॉईंट करून घ्यायचं आहे. म्हणजे कमरेमधला जो भाग आहे तुमचा तो सैल होणार नाही. एवढा एकच प्रॉब्लेम आहे कमरेमध्ये, तर तुम्ही अर्धा इंच शिलाई इथं एक्स्ट्रा घेऊन या पॉईंटला जॉईन व्हायचं आहे, त्यामुळे तुमचा ब्लाऊज कमरेमध्ये सैल होणार नाही. आता तिसरा प्रश्न आहे मुंड्यामध्ये फुगा येणे. ते मुंड्यामध्ये फुगा का येतो? तुम्ही मुंडा जर बरोबर घेतला नसेल, साईजनुसार मुंडा घेतला नसेल, जर साईजनुसार मुंडा घेतलेला आहे तरी पण मुंडेचे आकार, पाठीमागचा मुंडा दीड इंचाचा, समोरील मुंडा एक इंचाचा असा द्यायचा असतो कुठल्याही ब्लाऊजला. आणि त्याचबरोबर हे मुंडेचे आकार जे आहेत ते व्यवस्थित नाही जर दिले तरीही मुंड्यामध्ये फुगा येतो. पाठीमागच्या भाग समजा आपण पाठीमागचा भाग कट करताना दीड इंचाचा मुंडा कट करतो आणि समोरच्या भागातून हा मुंडा जर कट करायचं विसरलं तरीही मुंड्यामध्ये फुगा येतात. त्यामुळं मुंडा आपल्याला व्यवस्थित घ्यायचा आहे, त्यामुळंही आपल्या मुंड्यामध्ये फुगा येणार नाही. मुंड्याला आकार कसे द्यायचे परफेक्ट तेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तेही व्हिडिओ तुम्ही बघू शकता. त्यानंतर ब्लाऊज छातीमध्ये घट्ट होतो, बरोबर. आता छातीमध्ये आणि काखेत घट्ट होतो त्याचा प्रश्नाचं उत्तर एकच आहे, छातीमध्ये घट्ट, काखेत घट्ट होणं ते मग असे प्रश्न झाला. आता छातीमध्ये घट्ट का होतो? ही छाती आहे आपली. आता बघा तुम्ही कटोरी आपली ही बत्तीस साईजची कटोरी आहे, समजा बत्तीस साईजची कटोरी आहे तर तुम्हाला दोन्ही साईडला सव्वा सव्वा एक इंच, इकडं सव्वा एक इंच, इकडं सव्वा एक इंच, खालच्या साईडला दीड इंच घेऊन कटोरी वाढवायची आहे. तुमची कटोरी चाळीस साईजची आहे आणि तुम्ही दोन्ही साईडला एक एक इंच घेऊन जर कटोरी वाढवली तर कटोरी छोटी होणार तुमची, बरोबर. साईज आपली जास्त आहे आणि कटोरी वाढवताना दोन्ही साईडला जर तुम्ही अंतर कमी घेतला असेल तर तुमची कटोरी आहे ती काखे छातीमध्ये घट्ट होते, कारण कटोरीला छातीमध्ये बसण्यासाठी कपडा कमी पडतो, त्यामुळं क आपलं कटोरी छातीमध्ये घट्ट होते. म्हणून आता बघा बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे, पण ज्या ताईंची छातीची साईज जास्त आहे म्हणजे कप साईज जास्त आहे त्यांनी दोन्ही साईडला दीड दीड इंच अंतर वाढवून घ्यायचं आहे, जेणेकरून कटोरी छातीमध्ये घट्ट होणार नाही. छातीमध्ये कटोरी घट्ट होण्याचं एकमेव कारण म्हणजे कटोरी वाढवताना घेणारं जे अंतर आहे ते अंतर म्हणजे दीड दीड इंच घ्यायचं आहे, त्यामुळं आपली कटोरी छातीमध्ये घट्ट होणार नाही. ठीक आहे. आता समोरील गळा लूज का होतो? आता समोरील गळा लूज का होतो? हा समोरचा गळा व्यवस्थित आकार आला पाहिजे आणि त्याचबरोबर कटोरी वाढवताना आपण इथं समोरच्या भागामध्ये काहीच न घेता इथं दीड इंच घ्यायचं आणि हे क्रॉस मार्किंग करायचं आहे. समोरच्या गळ्याला काहीच न घेता क्रॉस मार्किंग केल्यामुळं समोरचा गळा आपला लूज पडत नाही. त्याचबरोबर पायपिंग करताना ब्लाऊजचा कपडा न ओढता फक्त पायपिंगचा कपडा किंचितचा खेचायचा आहे, जास्तही ओढायचा नाही, किंचित खेचून पायपिंग करायची आहे. पायपिंग करताना तुम्ही ब्लाऊजचा कपडा जर ओढला तर हा भाग ढिल्ला होतो आणि समोरील गळाही लूज होतो. अशा पद्धतीनं तुम्हाला काय करायचं आहे, ब्लाऊज संबंधित प्रॉब्लेम स्वतः कसे सोडवायचे हे आपण बघितलेले आहेत. हे प्रॉब्लेम जर स्वतः बघितले तुम्ही तर तुम्ही ब्लाऊजमध्ये मास्टर बनणार आहात. त्यामुळं तुम्ही स्वतःचे प्रश्न स्वतः कसे सोडवायचे ह्याकडे लक्ष द्या. सतत व्हिडिओ बघणे आणि काय होतं, भरपूर व्हिडिओ बघितल्यामुळं कन्फ्युजन होतं, हा व्हिडिओ बघितला तो व्हिडिओ बघितला. हा एकच व्हिडिओ बघून आपण स्वतःचे प्रश्न स्वतः कसे सोडवायचे, त्यामध्ये बदल काय करायचं हे प्रश्न घ्यायचे आणि ह्या प्रश्नावर एकदा तुम्ही काम करून बघा आणि तुमचा ब्लाऊज बघा कसा शंभर टक्के गॅरंटेड परफेक्ट येतो तेही मला नक्की सांगा. एकदा ट्राय करा अशा पद्धतीनं आणि हा व्हिडिओ कसा वाटला तेही नक्की सांगा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.